सर्वोच्च न्यायालयातील घटनेचा निषेध बुलढाण्यातही उमटला आहे. RakeshTiwari यांनी न्यायालयात केलेल्या वर्तनाच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली असून राष्ट्रपतींना निवेदन पाठवण्यात आलं आहे. सर्वोच्च न्यायालयात अलीकडेच घडलेल्या घटनेने देशभरात चर्चा निर्माण केली आहे. पेशाने वकील असलेल्या RakeshTiwari यांनी न्यायालयीन सुनावणीदरम्यान सरन्यायाधीश BhushanGavai यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडला. या कृतीचा सर्वत्र तीव्र निषेध व्यक्त होत असून याच पार्श्वभूमीवर बुलढाण्यात महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. बुलढाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येत निदर्शने केली. या निदर्शनादरम्यान RakeshTiwari यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. तसेच या प्रकरणाची चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही आंदोलकांनी केली. महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना निवेदन पाठवण्यात आलं. यावेळी आघाडीच्या नेत्या जयश्री शेळके यांनी न्यायव्यवस्थेचा सन्मान राखणे ही सर्वांची जबाबदारी असल्याचं सांगत अशा कृतींना समाजात स्थान नसल्याचे मत व्यक्त केले.
की ज्या पद्धतीने लेह लडाखमध्ये सातत्याने प्रयोग करणारे आणि चांगल्या पद्धतीने शिक्षणतज्ज्ञ म्हणून ज्यांना अवघा देश आणि जगभरामध्ये ओळखलं जातं असे सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचूक यांचा कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी चुकीचं काम केलेलं नसताना त्यांना रासुकाच्या अंतर्गत जर त्या ठिकाणी अटक होते देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली, त्यांनी कुठलाही देशद्रोहाचा गुन्हा केलेला नसताना, तर जी व्यक्ती या देशाच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर अशा प्रकारे हल्ला करण्याचं कृत्य करते त्या व्यक्तीला मोकाट सोडता कामा नये, त्यांना रासुकाच्या अंतर्गत तातडीने अटक झाली पाहिजे.